नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत तांदळाची आणि गुळाची स्वादिष्ट अशी खीर बनवणार आहोत. तर तुम्ही इथे खिरीचं जे टेक्स्चर जे आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. तर चला आपण इथे आता खीर बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर इथे मी एका टोपामध्ये साजूक तूप घालून घेणार आहे. त्यानंतर इथे मी आपण जे बारीक केलेले तांदूळ होते ते सुद्धा टाकून घेणार आहोत टोपामध्ये आणि चांगले असे परतवून घेणार आहोत तुपामध्ये. तर इथे बासमती तांदळामुळे खिरीला जो आहे तो असं चांगले अशी चव येते, स्वादिष्ट बनते खीर जी आहे ती. तर इथे तांदूळ जे आहे आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत ते चांगले असे परतवून झाल्यानंतर इथे मी तांदूळ शिजण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे तांदूळ शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला जे तांदूळ आहे तो चांगला असा शिजलेला आहे, भात आपला चांगला असा शिजलेला आहे. तर त्यानंतर इथे मी ज्या वाटीच्या प्रमाणात मी तांदूळ घेतलेले होते त्याचप्रमाणे मी गूळ घेतलेला आहे इथे. तर इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले होते, तर मी इथे अर्धी वाटीच गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे ड्रायफ्रूट जे काजू बदाम पिस्ता जे होते ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर इथे पारंपरिक ही तांदळाची खीर तुम्ही अगदी कमी वेळेत बनवू शकता. त्यानंतर इथे मी फुल क्रीम मिल्क टाकलेला आहे. तर तुम्ही इथे दुधावरची सायसुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा खवा असेल तर खवासुद्धा यामध्ये टाकू शकता. पण इथे आपण पारंपरिक पद्धतीने बनवत असल्यामुळे खवा किंवा अजून कशाचाही वापर केलेला नाही. तर इथे पारंपरिक अशी गूळ आणि तांदळाची खीर ही अगदी कमी वेळेत आणि झटपट बनणारी आहे. तर तुम्ही इथे खिरीचं जे टेक्स्चर जे आहे ते तुम्ही पाहू शकता, अगदी क्रीमी अशी झालेली आहे आपली खीर आणि चवीला तर अतिशय स्वादिष्ट अशी ही खीर. त्यानंतर इथे मी जायफळ आणि वेलची पावडर टाकून घेतलेला आहे. तर इथे मी केशर किंवा अजून कशाचाही वापर केलेला नाही. तर इथे आपली खीर जी आहे ते अशी रेडी झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर अतिशय स्वादिष्ट अशी ही खीर तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा, खूप छान लागते, दिसायला पण खूप छान आहे. Bye bye.